नमस्कार, मी पंजाब हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये आजपासून, राज्यामध्ये रात्रीपासूनच पावसाला सुरुवात होणार आहे. म्हणजे आजपासून राज्यामध्ये पाऊस वाढणार आहे. म्हणजे जुलै 19, 20, 21, 22, 23 जुलै दरम्यान राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. राज्यात इतर परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर 19, 20, 21, 22, 23 दरम्यान राज्यात चांगला जोराचा पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी जोराचा पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी वावणी होणार आहे, कुठं मुसळधार होणार आहे. त्याच्यामुळे हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर मुंबईच्या सर्व जनतेने एक सतर्क राहण्याचं सांगतो की राज्यामध्ये मुंबई नाशिक या भागामध्ये उत्तर महाराष्ट्राकडे जवळपास 21 जुलै, 22 आणि 23 जुलै दरम्यान मुंबईकडे मुसळधार पाऊस पडणार आहे, उत्तर महाराष्ट्राकडे मुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यामध्ये राज्यात सांगायचं झालं तर परत एकदा 25च्या दरम्यान परत एक कमी दाबाचा पट्टा येणार आहे. त्याच्यामुळे 25, 26, 27, 28 दरम्यान जुलै दरम्यान देखील राज्यात चांगला पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात आज 18 जुलैपासूनच पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. ज्या ज्या ठिकाणी पाऊस पडत, वड्याला नाल्याला पाणी आल्याच्या नंतर पुलाच्या पश्चिम शेतकऱ्यांनी.